सुस्वागतम. उकारयुक्त शब्द भाग चार. दुसरा दुसरा. दुबई दुबई. दुसरी दुसरी. दुधारी दुधारी. दुजाभाव दुजाभाव. धुमस धुमस. धुमाळ धुमाळ. धुराळा धुराळा. धुलाई धुलाई. नुसता नुसता. नुकसान नुकसान. पुडा पुडा. पुडी पुडी. पुरी पुरी. पुरण पुरण. पुकार पुकार. पुलाव पुलाव. पुढचा पुढचा. पुतळा पुतळा. पुरता पुरता. पुतणी पुतणी. पुजारी पुजारी. पुढारी पुढारी. पुरुष पुरुष. पुरातन पुरातन. पुरवठा पुरवठा. पुराणिक पुराणिक. पुरवणी पुरवणी. फुगा फुगा. फुगी फुगी. फुकट फुकट. फुलका फुलका. फुटाणा फुटाणा. फुसका फुसका. फुगडी फुगडी. फुटपाथ फुटपाथ. बुध बुध. बुवा बुवा. बुकना बुकना. बुडका बुडका. बुरखा बुरखा. बुगडी बुगडी. बुरशी बुरशी. बुधवार बुधवार. बुलबुल बुलबुल. बुडबुडा बुडबुडा.